Bnews सोलापूरकरांचा मनामनातील.
स्व. विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या जयंतीनिमित्त संभाजीराव शिंदे विद्या मंदिरमधील दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी नुकताच जो चित्रपट रिलीज झाला महावतार नरसिंह, तो दाखवण्याचा संकल्प आम्ही सगळे विष्णू महेश प्रतिष्ठानच्या सभासदांनी घेतला. त्याचा मूळ उद्दिष्ट हाच होता की त्या चित्रपटामध्ये भक्त प्रल्हादांनी कशा पद्धतीने निष्ठा आणि श्रद्धा भगवान विष्णूंवरती ठेवली आहे ते दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. कारण हिरण्यकश्यपाच्या पोटी जन्माला येऊन सुद्धा भगवानवर भगवानांवरती श्रद्धा जर आपली असेल तर आयुष्यात कितीही संकट आली तर त्याला सगळे संकट भगवानच दूर करतो, ह्या त्या चित्रपटामधून दाखवलेलं आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा कमी वयात जर ही गोष्ट लक्षात आली तर आयुष्यात काम करत असताना अनेक वेळा वाईट परिस्थिती त्यांच्या समोर येते, मग वाईट मार्गाला जायचं का याचा विचार त्यांनी ह्या चित्रपटातून बोध घेतला पाहिजे. कारण जर आपण सत्कर्म करत राहिलो तर निश्चित आपल्याला देव कुठल्याही कार्यात मदत करत असतो. त्यामुळं आपले सत्कर्म आपण कधी सोडू नये हा मूळ उद्दिष्ट आमचा आहे. आणि योगायोगाने तात्यासाहेबांचं नाव सुद्धा भगवान विष्णूंच्या नावाने आहे. आणि त्या पिक्चरमध्ये दोन भगवान विष्णूंचे अवतार दाखवलेले आहेत. ज्या ज्या वेळी आपल्याला माहिती आहे की महाभारतात श्रीकृष्णांनी सांगितलंय की ज्या ज्या वेळी अधर्म वाढेल त्यावेळेस धर्म स्थापनेसाठी मी स्वतः जन्म घेईल आणि तो अधर्म नष्ट करून टाकेल. त्यामुळं कधीही वाईट परिस्थिती आल्यानंतर सुद्धा, कितीही अडचणी आल्यानंतर सुद्धा आपण आपले सत्कर्म सोडू नये.
तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना दाखवत आहात पिक्चर, सोलापुरातल्या विविध शाळेतल्या विद्यार्थ्यांनी बघावा यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
मी आम्हाला खूप कमी वेळ मिळाला, नाहीतर आम्ही अजून मोठ्या प्रमाणात हा चित्रपट दाखवण्याचा आमचा संकल्प होता. पण ठीक आहे, आता आम्ही जरी संभाजीराव शिंदे विद्या मंदिरमधील विद्यार्थ्यांना दाखवत असतो, पण बाकीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा मी हीच विनंती करणार आहे की तुम्ही सुद्धा हा चित्रपट पाहावा, कारण त्या चित्रपटामधून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला शिकण्यासारख्या आहेत. भक्त प्रल्हाद अतिशय कमी वयात किती मोठ्या प्रमाणात त्यांची श्रद्धा देवावरती होती आणि किती त्यांच्या आयुष्यात संकट आल्यानंतर सुद्धा भगवान विष्णूंनी त्यांची मदत केली. त्यामुळं आपण सुद्धा तशा श्रद्धेने सत्कर्म करत राहिलं पाहिजे. वाईट परिस्थिती निश्चित येत राहत असते. आपल्याला मला असं वाटतं की आपल्या जर धर्मग्रंथ आपण बघितले, रामायण बघितलं, महाभारत बघितलं, तर आपल्याला सांगितलेलं आहे की प्रभू श्रीरामाला सुद्धा वनवास भोगावा लागला, भगवान श्रीकृष्णाचा जन्म सुद्धा जेलमध्ये झाला. मग भगवानाला सुद्धा जर वाईट वेळ येत असेल, त्यांना सुद्धा जर कष्ट करावं लागत असतील तर आपण कोण आहोत? त्यामुळं कष्टाला न घाबरता आपण चांगले काम करावं.
लोकांसाठी चित्रपट शोचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
नरसिंह पिक्चरच्या माध्यमातून जो चित्रपट सर्वांनी आवर्जून पाहावा असा अशा चित्रपट आपल्या परिसरातील श्रमिकांच्या मुलांना, गोरगरीब जनतेतील नागरिकातील मुलांना व विद्यार्थ्यांना व आपल्या सर्व सहकाऱ्यांना पाहता यावं, आज तो शो त्यांनी सोलापुरातील लक्ष्मीनारायण टॉकीज येथे आमचे आजोबा स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या अठ्ठ्याऐंशीव्या जयंतीचं निमित्त साधून या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मी त्यांच्या या उपक्रमाचं कौतुक करतो. यापुढे देखील आम त्यांच्या वतीने व आम्हा सर्व कोठे परिवारावरती, विशेषतः स्वर्गीय तात्या, स्वर्गीय महेश अण्णा व स्वर्गीय राजेश अण्णांवरती जोडले गेलेल्या सर्व लोकांच्या सोबत राहून असेच विधायक कार्यक्रम आमच्या माध्यमातून होत राहो. जे काम आमच्या पूर्वीच्या पिढीतील लोकांनी केलेलं आहे ते येणाऱ्या काळात आम्ही सर्व तिन्ही भावंड असो, आमचे सर्व स्नेहीजन करत राहू, हा विश्वास आजच्या या जयंतीनिमित्तानं व्यक्त करतो आणि या उपक्रमाचं मी खूप खूप अभिनंदन करत शुभेच्छा देतो.
स्वामी की जय. अमर रे अमर रे अमर रे.